Hello friends, kitchen queen रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवूया स्पेशल असा मुलांच्या आवडीचा पनीर पराठा. सकाळचा नाश्ता असो किंवा स्कूलचा डबा असो किंवा ऑफिसचा डबा असो, डब्यात काय द्यायचं हा नेहमी पडलेला प्रश्न. तर पनीर म्हटलं की मुलांना आवडतं. मग पनीरचा कोणताही पदार्थ जरी असला तर मुलं आवडीने खातात. त्यातच झटपट होणारा, सकाळी घाई गडबडीत जर बनवायचा असेल तर हा पनीर पराठा नक्की बनवून बघा. थोडासा वेगळ्या चवीचा आहे. या पद्धतीने एकदा बनवा. एकदा जर तुम्ही बनवला तर नेहमी याच पद्धतीने बनवाल याची मला खात्री आहे. सारण घालून केलेला हा पराठा, पनीरचं सारण आपल्याला बनवायचं आहे आणि त्यापासून बनवलेला पराठा हा खमंग खरपूस चवीचा बनतो आणि मुलं ते आवडीने खातात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा असा हा पनीरचा पराठा आहे. तसा बनवायला जास्त वेळ लागत नाही. सकाळी घाई गडबडीत तुम्ही बनवू शकता. झटपट होणारा चविष्ट असा पनीरचा पराठा आहे. चला तर मग तो कसा बनवायचा ते पाहूया. पनीर पराठा बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि सारण पण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मोठ्या 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि चपातीसाठी ज्या पद्धतीने पीठ भिजवून घेतो त्या पद्धतीने आपल्याला हे गव्हाचे पीठ भिजवून घ्यायचे आहे. सुरुवातीला गव्हाचे पीठ भिजवून घेतले तर 10 ते 15 मिनटं जर हे पीठ छान असे भिजले तर पराठे पण छान असे लाटता येतात. त्यामुळे सारण बनवायच्या अगोदर आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. चपातीसाठी ज्या पद्धतीने थोडंसं घट्टसर भिजवून घेतो त्या पद्धतीने हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तेल वगैरे काही घातलेलं नाही. चवीनुसार मीठ घालून छान असं पीठ आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. पीठ छान असं भिजवून घेऊन 10 ते 15 मिनिटासाठी ते झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला पनीरचा पराठा बनवण्यासाठी सारण लागणार आहे. त्यासाठी पनीर छान असं किसून घ्यायचं आहे. हे घरी बनवलेलं पनीर आहे. साधारणतः 200 ग्रॅम पनीर असेल, ते छान असं किसून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. लाल तिखट घेतलेला आहे, एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, थोडीशी धनेपूड, जिरेपूड घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे, चाट मसाला थोडासा घेतलेला आहे आणि थोडासा ओवा त्यामध्ये घालायचा आहे. मग मसाले तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. यामध्ये थोडासा हिंग घालायचा आहे आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून त्यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एक मोठा चमचा त्यामध्ये पावभाजी मसाला घालायचा आहे. एकदा या पद्धतीने बनवून बघा. त्यामध्ये पावभाजी मसाला घालून जे आपण सारण बनवतो त्यापासून बनवलेले पराठे चवीला खूप छान असे लागतात. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. आणि हा चाट मसाला आहे, अर्धा चमचा त्यामध्ये चाट मसाला मी घातलेला आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि मी थोडासा कांदा लसूण मसाला घातलेला, परंतु थोडंसं एका एका मिरचीचे बारीक काप करून घेतलेले आहेत ते त्यामध्ये घातलेले आहेत. आणि आता हे सर्व एकत्रित छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, ती त्यामध्ये घातलेली आहे आणि सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि पीठ जे भिजवलेलं ते पण छान असं भिजलेलं आहे. आता आपल्याला याचे पराठे बनवून घ्यायचे आहेत. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. एक मध्यम आकाराचा पिठाचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. चपातीसाठी जेवढ्या प्रमाणात घेतो त्याच्यापेक्षा थोडासा लहान आपल्याला पिठाचा छान असा गोळा घ्यायचा आहे. थोडंसं पीठ लावून पुरीच्या आकाराचा आपल्याला तो छान असा लाटून घ्यायचा आहे. थोडासा पुरीच्या आकाराचा छान असा लाटून घेतलेला आहे. त्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला सारण घालायचं आहे, कारण भरपूर सारण घालून केलेले पराठे चवीला छान लागतात. अशा पद्धतीने दुमडून राहिलेला कणकेचा भाग काढून घेतलेला आहे आणि थोडंसं दोन्ही बाजूने पीठ लावून छान असा आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा छान असा सर्व बाजूने एकसारखा लाटून घ्यायचा, म्हणजे सारण कडेपर्यंत छान असं पसरलं जातं आणि पराठा फुटू नये म्हणून थोडासा हलक्या हाताने छान असा लाटून घ्यायचा आहे. सारण भरपूर घातलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला थोडासा पराठा अशा पद्धतीने दिसत असेल, परंतु भरपूर सारण घातलेलेच पराठे चवीला छान लागतात. गॅसवरती तवा पण छान असा गरम झालेला आहे. थोडंसं तेल लावलेलं आहे, म्हणजे पराठा तव्याला चिटकू नये म्हणून. आणि हा पराठा आपल्याला दोन्ही बाजूने छान असा भाजून घ्यायचा आहे. कोणताही पराठा बनवत असताना खमंग चवीचा लागण्यासाठी तो छान असा खरपूस भाजून घ्यायचा. असे खरपूस भाजून घेतलेले पराठे चवीला छान लागतात. मग तुम्ही वरून थोडंसं बटर लावू शकता किंवा तूप लावू शकता किंवा तेल, तुम्हाला जे आवडतं ते थोडं दोन्ही बाजूने छान असं लावून घेऊ शकता. मी ते तेल लावलेलं आहे. दोन्ही बाजूने तेल लावून पराठा छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. दोन्ही बाजूने एकसारखा छान असा बाजू पलटून घेऊन पराठ्याला छान असा भाजून घेतलेला आहे आणि दुसराही पराठा छान असा लाटून घेऊन अशा पद्धतीने दुसराही पराठा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, दुसराही पराठा अशा पद्धतीने खरपूस भाजलेला आहे. सर्व पराठे अशा पद्धतीने बनवून तयार आहे. तुम्ही ते पाहू शकता, भरपूर सारण घालून केलेले हे पनीरचे पराठे चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. सकाळी नाश्त्यासाठी करू शकता, टिफिनसाठी बनवू शकता. मुलांच्यासाठी जर हे बनवून दिले तर मुले ते आवडीने खातात. खमंग खरपूस असा बनवलेला पनीरचा पराठा. ही recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने पनीरचे पराठे नक्की बनवून बघा. आणि तुम्ही इथे पाहू शकता, हे पराठे संपूर्ण दिवस मौसूत राहतात. तुम्ही डब्यामध्येही बनवून दिले तर संपूर्ण दिवस हे मौसूत राहतात. आणि भरपूर सारण घालून केलेले पराठे, काटोकाट सारण तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला दाखवते पराठा थोडासा संपूर्ण त्या पराठ्यामध्ये काटोकाट असं सारण भरलेलं आहे आणि काटोकाट सारण पसरलेलं आहे. पाहता क्षणी खावेसे वाटणारे असे हे पनीरचे पराठे तयार आहेत. या पद्धतीने बनवा आणि मला बनवल्यानंतर नक्की कमेंट करून सांगा. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या चॅनेलवरती अपलोड केलेल्या recipe तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.